नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनेलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज एका नाही आपण अगदी लहान मुलांच्या आवडीचा असा हा पदार्थ बनवणार आहे. त्यासाठी आपण काय बनवणार आहे तर गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. आता हा गुळ शेंगदाण्याचे लाडू बनवायचेत ना आपल्याला, एकदम लहान मुलं तर अगदी आवडीने खात्यात आणि ती उपासाला सुद्धा चालत्यात. तर ला शेंगदाण्याचे लाडू जे बनवणार आहे ना त्यासाठी फक्त आपल्याला जास्त काही साहित्य लागत नाही. तर आपण जे लागणारं साहित्य आहे ना ते आपण बघून घेऊया. शेंगदाणे घेतलेले ते एक वजनीप्रमाणे म्हटलं का नाही तर मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले इथं आणि त्याप्रमाणे का नाही एक पावशेर गुळ घेतलेला. आपल्याला गुळ का नाही अगदी कमी घातला ना तरी सुद्धा चालतो. आता ही शेंगदाणे ही घरचं येतं. आता लाडू आपल्याला बनवायचा आहे का नाही त्यासाठी आपण काय करायचं तर सगळ्यात अगोदर आपण आहे ना चूल पेटवायची आणि चूल पेटवून आपल्याला शेंगदाणा असं चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं. तर सगळ्यात अगोदर मी चूल पेटवते. चूल पेटवून आपली झालेली. आता आपल्याला कढई तापाय ठेवायची. कढई आपल्याला चांगली तापून घ्यायची, गरम करायची. कढई आता आपली तापलेली, त्याच्यामध्ये मी शेंगदाणे घालते. आता शेंगदाणा आपल्याला ना चांगलं मस्त असं भाजून घ्यायचे. तर शेंगदाणा भाजताना आपल्याला का नाही बारीक जाळ ठेवून शेंगदाणा भाजायचे. तर म्हणजे काय होतं पटकन करपत पण नाही आणि पटापटा जर भाजलं का नाही तर फलपटाच्या आतमध्ये ना ते कच्चं राहते. तर म्हणजे आप-, आपल्याला ना मंद जाळावरती हे शेंगदाणा भाजायचे. तर आता हे गुळ शेंगदाणा आहे का नाही आपल्याला शरीरासाठी सुद्धा पौष्टिक असते. तर आणि हे ना आपण आहे ना अगदी दहा मिनिटात बनवणाऱ्याला ह्या गुळ शेंगदाणा लाडू का नाही कमीत कमी का नाही दोन ते तीन महिने चांगला टिकला जातो. आता ह्या मंद जाळावरती मी सगळे शेंगदाणे भाजून घेते. हा का आपले शेंगदाणे कसा रंग बदलायला लागलाय शेंगदाण्यांचा. शेंगदाणा आपल्याला ना करपावायचं सुद्धा नाहीतले, असं टरपलं ना ती लाल होत लागली का नाही की जास्त काळी करायची नाही, तर असं शेंगदाणा आपल्याला भाजून घ्यायचे. तर म्हणजे का नाही शेंगदाण्याचे लाडू अगदी छान होत्यात खमंग असं. जेवढं तुम्ही शेंगदाणा खरपूस भाजताल ना तेवढं लाडू आपल्याला ना काय खमंग असं लागत्यात. आता हे का नाही शेंगदाणा खरपूस भाजण्यासाठी बघा चांगला वास सुटून सुटलेला आहे. आता अजून आपण एक दोन मिनिटं चांगला असं हलवत हलवत शेंगदाणा भाजून घेणार आहे आणि नंतर आपल्याला ना ते गार करायचे. शेंगदाणा आपलं बघा चांगलं भाजलेलं आहे. आता आपण ही एका नाही ताटामध्ये एका नाही गार करायला ठेवायचे. तर आता ह्या ताटामध्ये मी हे ओतून घेते.
आता आपल्याला शेंगदाणा चांगला असा गार करून घ्यायच्यात हे. आता शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी का नाही मी हे शेंगदाण्यांचं टरफल अजिबात काढणार नाही, तर आहे असं शेंगदाणा आपल्याला खलबत्त्यात कुटायचं तर, कारण का नाही शेंगदाण्याची जर टरफल काढली का नाही तर लाडवाला ना असा टेस्ट अशी राहत नाही, म्हणून आपल्याला ना साली सकट शेंगदाणा कुटायचं. तर जरा वेळ आता ह्या बाहेरच्या हवेवरतीच मी ही शेंगदाणा थंड करून घेणार आहे आणि मग आपल्याला खलबत्त्यात कुटायचं. तर आता आपलं चांगलं गार झालेलं आहे. तर आता हे ना आपण खलबत्त्यात कुटून घ्यायचे शेंगदाणा, चांगला असं आपल्याला बारीक शेंगदाणा कुटून घ्यायचं. तर आता हे एकदम सगळं खलबत्त्यात बसणार नाही, म्हणून मी ना दोन टप्प्यात ही शेंगदाणा बारीक करून घेणार आहे. बारीक असा आपल्याला ह्याचा कूट करायचा आहे. तुम्ही का नाही मिक्सरवर सुद्धा करू शकता किंवा जास्त आहे का नाही आपण असा खलबत्त्यात कुटून जर केलेलं लाडू का नाही त्याची चव खरंच काहीतरी वेगळीच लागत असते. आणि मिक्सरवरती जे आपण शेंगदाण्याचा कूट जे बारीक करत असतो ना त्याचं खरोखर सांगते की त्यातलं ना तेलाचं प्रमाण हे शेंगदाण्यातलं ना कमी होत असतं, त्याच्यामुळं पण आपण ना ह्या खलबत्त्यात त्याचं का नाही हे शेंगदाणा बारीक कुटून घ्यायच्यात. हा का आता आपलं हे पहिले शेंगदाणा एका नाही कुटून झालेलं आहे, एकदम हा का असा बारीक केलेलं आहे. आता ही एका ताटामध्ये आता काढून घेते. हा बघा, जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठं सुद्धा नाही, आपल्याला थोडं थोडं बारीक आहे का नाही असं तुकडं सुद्धा शेंगदाण्याचं राहिलं का नाही तरी एकदम मिक्सरला जर आपण बारीक केलं का नाही तर पूर्ण बारीक होतात. आपल्याला एकदम बारीक करायचं नाही, असं थोडे थोडे का नाही तुकडं जरी राहिलं ना तरी लाडूमध्ये एखादे एकदा त्यांना रंग पण छान दिसतो. आता हे राहिलेलं आहे का नाही शेंगदाणा आपण बारीक करून घेऊ. आता का नाही मी हा का सगळा कुटा असा बारीक करून घेतलेला आहे. आता ह्या कुटामध्ये का नाही आपल्याला ही चिरून घेतलेला गूळ आहे, हा मी चिरून घेतलेला आहे, थोडंफार खडं सुद्धा येतं. आता हा गूळ आहे ना आपल्याला सगळा ह्याच्यामध्ये मिसळून घ्यायचा आहे. ह्याचा गुळाचा आणि आपल्याला ह्या कुटाचा सगळा असा एकजीव करून घ्यायचा आहे, पूर्ण असा एकजीव झाला पाहिजे आपल्याला, सगळीकडून असा मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे मग नंतर आपल्याला लाडू बांधायचे. तर आता हे आपल्याला का नाही गूळ आणि शेंगदाण्याचा कूट पूर्ण असा ना एकजीव करून घ्यायचा आहे. पण आपल्याला का नाही ही जी खडं असतात ना, हे खडं गुळाचं राहिलेलं, त्याच्यामुळे आपल्याला ना लाडू बांधायला ना तकलीफ होती. म्हणून आपण आहे ना ही थोडं थोडं का नाही परत खलबत्त्यात घालून का नाही गुळाचं खडं ही एकजीव करून घ्यायच्यात. आता शेंगदाण्याच्या लाडूला का नाही तूप वापरलं तरी सुद्धा चालतं, पण तूप वापरलं का नाही की एक आठ दहा दिवस झालं ना की लाडू तर का नाही तुपाचा वास यायला लागतो, म्हणून आपण ह्याला तूप सुद्धा वापरणार नाही. फक्त गूळ आणि शेंगदाण्याचा कूट एवढ्या दोन वस्तू वापरून ही कमीत कमी महिना ते दोन महिने आपल्याला हे लाडू टिकवायचे. तर आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये का नाही थोडा थोडा कूट ही आपण मिक्स केलेलं मिश्रण घ्यायचं, थोडं थोडंच घालायचंय आपल्याला आणि हे परत आपल्याला असं बारीक करून घ्यायचंय. म्हणजे गुळाचं जे खडं राहिलेलं असतात का नाही ती पूर्ण बारीक होऊन जातात. आता हे आहे ना आता आता टेचायला गेलं का नाही, कारण आता ह्या कुटाला वलसरपणा झालेला आहे, त्याच्यामुळे ना आपण हे एकदम सपाट होऊन जाणार आहे. म्हणून आपण तुम्ही चमच्याच्या सहाय्याने सुद्धा किंवा उलटण्याच्या सहाय्याने हे हलवून घेऊ शकता. आता सगळं मिश्रण आहे ना आपण खलबत्त्यातनी काढलेलं इथं बघा, ह्याचा कलर सुद्धा छान असा बदललेला आहे का नाही. आता आपण आहे ना लाडू बांधायला सुरुवात करूया. मस्त असं आपल्याला हे लाडू बांधायचे. तर असा परत आहे का नाही आपण एक जीव असा केल्यामुळं का नाही लाडू मस्त असा मौसूद होतो. तुम्ही पाहिजे तेवढ्या आकाराचे लाडू बांधू शकता, लहान बांधू शकता किंवा मोठे बांधू शकता. मस्त असं लाडू बघा आपल्याला खायला सुद्धा आणि शरीराला सुद्धा पौष्टिक. शेंगदाण्याने आणि गुळाने का नाही आपल्या शरीरातलं का नाही कॅल्शियम वाढलं जातं. मस्त असं आपल्याला हे लाडू तयार झालेले आहेत. ह्या ताटामध्ये मी ठेवते. ह्याच आकाराचा आणि ह्याच पद्धतीने मी सगळे लाडू असं बांधून घेते. आपले लाडू तयार झालेले आहेत. एकदम असे मी छोटे छोटे लाडू बांधलेले आहेत, बघू शकता तुम्ही, छान असे आणि मऊ सुद्धा झालेले लाडू इथं. हा एक लाडू रोज ना आपल्या बाळाला म्हणजे मुलांना जरी दिला तरी का नाही ह्याच्यातनं कॅल्शियम आणि आपल्याला रक्तवाढीचं काम करत असतं. तर एका ना आपले हे लाडू तयार झालेले इथं. मस्त रेसिपी आजची तयार झालेली. तर चला मंडळी, आमच्या आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ कसा काय झालाय का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.